मंडळी नमस्कार, हॅलो, गुड मॉर्निंग. पहा आमचं काम काय चाललेलं आहे आणि हे कलर देणारे दादा आहेत, उत्तम कारागीर. त्यांचा परिचय खरं तर तुम्हाला करून द्यायचा आहे. आमचं कलरिंगचं काम चालू आहे. संपूर्ण व्हिडिओ मी होम टूर म्हणून तुम्हाला देणार आहेच. तत्पूर्वी आमच्या या कारागीर बंधूंचा परिचय. हे आहेत अमोल दादा, खडकी ahilyanagar, आणि हे आहेत किरण दादा, आमच्या वाळकीतलेच आहेत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ देण्याचं कारण सांगते की खरं कारागीर खूप आहेत, पण मनापासून काम करणारे कारागीर असल्यानंतर कामात अगदी परफेक्शन, उत्तम पद्धतीने काम करतात हे लोक. आणि त्यांचे ठेकेदार आहेत नितीन दादा, ते येतीलच आता, त्यांनाही घेणार आहे व्हिडिओमध्ये. पण तुम्हाला एक सांगायचं आहे की डॉक्टर जितका हुशार आहे त्याच्यापेक्षा कंपाऊंडरच जास्त हुशार होतो. <laughs> बरोबर आहे का दादा? बरोबर ना? म्हणून नितीन दादापेक्षा कलाकारी तुमच्या हातामध्ये आलेली आहे हे मला सांगायचं आहे. आणि खूप उत्कृष्ट काम करणारे आहेत कलाकार आणि रिझनेबल रेटमध्ये, त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि तुम्हीही यांच्याशी संपर्क साधू शकता जर गरज असेल तर. त्यांचा मोबाईल नंबर, नाव वगैरे सगळा पत्ता मी व्हिडिओमध्ये देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहेच. आता हा माझा पसारा पाहून म्हणू नका की किती कचरा झाला आहे, पण आता हा होणारच आहे. घर स्वच्छता आणि कलरिंगचं काम म्हटलं की हे काम असं होतंच. आणि कलर म्हटलं की खरंच दिवाळीनंतर करतोय आम्ही, वेळ नव्हता दिवाळीमध्ये, त्यामुळे जरा उशीर झाला आहे, पण समजून घ्या आणि कमेंट नक्की करा. होम टूरमध्ये तुम्हाला मी सगळा व्हिडिओ दाखवेल. आता काय होतंय, लाईट आली वाटतं.